तिसरे रेल्वेगेट उड्डाणपुलावर खचलाय रस्ता. उड्डाणपुलावर ठिकठिकाणी पडलेत मोठे खड्डे. रस्त्याची खडी उखडल्याने वाहन चालवणे अवघड. बेळगाव शहरामध्ये चार ठिकाणी रेल्वे ओव्हरब्रिज असून यापैकी टिळकवाडी येथे तिसरे रेल्वेगेट उड्डाणपुलावरून काही ठिकाणी भराव खचला असून यामुळे अपघात होण्याची शक्यता आहे. उड्डाणपुलाच्या मुख्य भागात पावसाचं पाणी साचलं असून खडीचे ढिगारे साचले आहेत. रस्त्याची खडी वाहून गेल्याने उड्डाणपुलावरून चर पडली आहे. त्यामुळे केव्हाही अपघात होईल याची शाश्वती नाही. या ठिकाणाहून जाताना वाहन चालकांना शिस्त लावण्यासाठी संबंधित पोलीस अधिकारी या ठिकाणी तैनात नाहीत. त्यामुळे कुठूनही वाहने ये जा करतात, त्यामुळे अपघात होण्याची दाट शक्यता आहे. याकडे संबंधित अधिकाऱ्यांनी लक्ष देणे गरजेचे आहे. त्याचबरोबर येथील रस्त्यासंदर्भात वाहन चालकांनी तक्रार करून देखील उड्डाणपुलाच्या रस्ता दुरुस्ती संदर्भात कोणत्याही उपाययोजना करण्यात आल्या नसल्याने नाराजी व्यक्त होत आहे.